जळगाव जिल्हा दूध संघ उत्पादक संघाच्या वतीने आज जळगाव शहरातील बालानी लॉन येथे दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता कार्यशाळेचे आयोजन याप्रसंगी करण्यात आले होते. या कार्यशाळेस महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार यांच्यासह संचालक अरविंद देशमुख पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. जिल्हा दूध संघाच्या कार्यशाळेत मंत्री गुलाबराव पाटील यांनी अध्यक्ष यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांचे दूध घेतले जात नाही, अनुदान दिलं जात नसेल, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या नसल्याने स्वतः संचालक असलेल्या दूध संघाच्या बैठकीत मंत्री गुलाबराव पाटील यांनी संताप व्यक्त केला आहे. तीन तीन मंत्री संचालक असलेल्या जिल्हा दूध संघाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या समस्येमुळे संताप व्यक्त करत मंत्री गुलाबराव पाटील यांनी संचालक मंडळाला घरचा आहेर दिला आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सुटत नसतील तर मलाही संचालक राहायचे नाही, मी राजीनामा द्यायच्या तयारीत आहे, या भाषेत मंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हा दूध संघाच्या संचालक मंडळासह प्रशासनाला इशारा दिला आहे. कोणाला राग यायचा असेल तर येऊ द्या, मला काही देणं घेणं नाही, मी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बोलतोय, असे मंत्री गुलाबराव पाटील हे म्हटले आहे. या संदर्भात मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
पॅकिंग करायची जबाबदारी कोणाची आहे? हा?
पशुवैद्यकीय प्र- प्रत्येक तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय.
तुमचं काय नाही का मग? म्हणजे त्यांनी नाही केलं तर संघाने बसून राहायचं का? का बसून राहायचं संघाने, चेअरमॅननी, तुम्ही डायरेक्टरांनी आणि तुम्ही एमडींनी? ही तुमची जबाबदारी आहे. हे तर अज्ञान आहे ना. त्यांना अनुदान येते तर ते अनुदान द्यायला पाहिजे तुम्ही. असं थोडी चालतंय, असं नाही चालणार. उत्तर नका द्या तुम्ही. याच्याकरता सारख्या या सत्तेत आलेली आम्ही सोडून देऊया. आम्ही सत्ता अशी असेल तर काय घेणं नाही आम्हाला सत्तेची.
चेअरमनांची कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, मात्र या कार्यशाळेमध्ये थोडे आज आक्रमक झालेले आपण काय नेमकं?
या ठिकाणी ज्या त्रुट्या होत्या त्या त्रुट्या सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अधिकाऱ्यांच्या त्रुट्या असतील, संस्थेच्या अडचणी असतील, संचालक मंडळांनी कारवायाच्या कारवाया असतील, हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी जर दूध संघ वाचवायचा असेल आणि दूध संघ मोठा करायचा असेल तर आपण फक्त गोकुळला नाव ठेवतो, तर गोकुळ बरोबर आपण काय करू शकतो या गोष्टी आपण मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. दूध संकलन कसं वाढवू शकतो, दूध उत्पादक संस्थेच्या फॅटच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आल्या आहे, खाद्याच्या बाबतीमध्ये काय तक्रारी आहे, संचालकाला काय तक्रारी आहे, या सगळ्या मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी मला खात्री आहे की काही दिवसामध्ये याची दुरुस्ती होईल आणि जो पाच लाख रुपये लाख लिटरचं उद्दिष्ट आमच्या या संघाचं आहे ते आम्ही पार करण्याचा प्रयत्न करू.
कोणाच्या
या त्रुटी समोर आलेल्या आहेत.
हे बघा, इथं मॅनेजमेंट आमची जरी असली तरी मॅनेजमेंटमध्ये सुद्धा थोडी गलफत आहे, थोडं आमचं लक्ष कमी आहे. त्याचबरोबर बाकीचे जे अधिकारी येऊन गेले त्यांच्या आता बदल्या झाल्या आहेत किंवा त्यांना कामावरून काढलं आहे, त्यांच्या चुकांमुळे सुद्धा या गोष्टी घडलेल्या आहेत. तर त्या चुका होऊ नये हीच अपेक्षा आहे.
तो थेट राजीनामा देण्याची भाषा केली तुम्ही या ठिकाणी.
हे काय करायचं आहे, मी सहकार क्षेत्रामध्ये कधी इलेक्शन लढलो नाही. हे गिरीश भाऊ किंवा संजू भाऊसाहेब यांच्या सगळ्यांच्या आग्रह खातर मी ह्या निवडणुका लढलो आणि त्याच्यामध्ये जर मला समाधान होत नसेल तर कदाचित तो विचार करावा लागेल.
मंगेश दादा हजर नव्हते चेअरमन या ठिकाणी.
मला माहीत नाही.